तंत्रज्ञान शोधा तीव्र वेदनांसाठी एक क्रांतिकारक उपाय. मी बार्बरा मर्लेटचा अवतार आहे, एक प्रशिक्षित फिजिओथेरपिस्ट. मी अनेक वर्षे रुग्णालयात आणि खाजगी प्रॅक्टिसमध्ये काम केले. वेदना व्यवस्थापन हे माझे क्षेत्र आहे. तुमच्या दैनंदिन जीवनात अडथळा आणणाऱ्या तीव्र वेदनांसह तुम्ही जगत असाल, तर तंत्रज्ञान हेच उत्तर असू शकते ज्याची तुम्ही वाट पाहत आहात. मध्यवर्ती मज्जासंस्थेवर थेट कार्य करण्यासाठी डिझाइन केलेले, ते तंत्रिका संतुलन पुनर्संचयित करण्यासाठी, स्नायूंचा ताण कमी करण्यासाठी आणि मुद्रा अनुकूल करण्यासाठी शुमन आणि भ्रूण फ्रिक्वेन्सीद्वारे प्रेरित बायोकॉम्पॅटिबल फ्रिक्वेन्सी वापरते. हे अद्वितीय तंत्रज्ञान तुमच्यासाठी काय करू शकते याची काही उदाहरणे येथे आहेत. वापराच्या पहिल्या सेकंदापासून क्यू उपकरणे स्नायूंचा ताण सोडण्यास आणि वेदना कमी करण्यास मदत करतात. आमच्या ग्राहकांच्या मते, विशेषतः मागे आणि खांद्याशी संबंधित. क्यू उत्पादने बारा सेकंदांपेक्षा कमी वेळेत तुमची मुद्रा अनुकूल करण्यास सक्षम आहेत. हे ऑप्टिमायझेशन संयुक्त कॉम्प्रेशन कमी करते आणि सहज नैसर्गिक शरीर संरेखनास प्रोत्साहन देते. क्यू उपकरणे वायफाय आणि सेल फोन सारख्या चुंबकीय क्षेत्रांच्या नकारात्मक प्रभावांपासून संरक्षण प्रदान करून शरीरासाठी फायदेशीर वातावरणातील विद्युत चुंबकीय लहरींना फिल्टर आणि रूपांतरित करतात. मेंदू आणि संवेदी रिसेप्टर्समधील संवादाला अनुकूल करून क्यू तंत्रज्ञान चांगल्या शारीरिक पुनर्प्राप्तीला प्रोत्साहन देते, ज्यामुळे तुमची ऊर्जा वाढते आणि दररोजचा थकवा कमी होतो. चिरस्थायी आरोग्यासाठी तंत्रज्ञानाने विकसित केलेल्या नाविन्यपूर्ण आणि नैसर्गिक तंत्रज्ञानाशी तुमच्या शरीराचा उपचार करा. आरोग्याची निवड करा आणि अस्वस्थतेशिवाय दैनंदिन जीवन पुन्हा शोधा. अधिक जाणून घेण्यासाठी आमच्या वेबसाईट क्यूस्टोरला भेट द्या.